केंद्र सरकारने जे आयात शुल्क रद्द केलं होतं त्याला मुदतवाढ दिलेली आहे. आता याचा मार्केटवर काय परिणाम होणार आणि या वर्षी सीझनमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापसाला काय दर मिळणार याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपण काही दिवसाआधी एक बातमी बघितली होती, त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं जे आयात शुल्क आहे म्हणजे बाहेरच्या देशातून भारतात येणाऱ्या कापसावर 11% इतका आयात कर लावलेला होता, तो आयात कर सरकारनं झिरो करून टाकला. म्हणजे परदेशातून येणारा कुठल्याही प्रकारचा कापूस असेल तर तो आता कुठल्याही कराशिवाय येईल. त्याच्यामुळं कर नसेल म्हणजे एखाद्या गोष्टीला चार्ज लागत नसेल तर त्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असते, त्याच्यामुळे तो कापूस आता मोठ्या प्रमाणावर देशामध्ये येईल. तर त्याची जी मुदत होती ती 30 सप्टेंबर 2025 पर्यंत सरकारने ठेवली होती. मात्र सरकारच्या व्यापाऱ्यांनी लक्षात आणून दिलं की जे काय सौदे होणार आहे त्या सौदे झाल्यानंतर जो काय कापूस आपल्याला इकडे आणायचा आहे तो त्या वेळेमध्ये शक्य होत नाही, म्हणून सरकारनं 30 सप्टेंबरची तारीख ही आता 31 डिसेंबर पर्यंत वाढवलेली आहे. म्हणजेच काय तर आयात कर जे रद्द केलं होतं त्या आयात कराच्या रद्द करण्याच्या मुदतीला 3 महिने वाढ दिलेली आहे. आता याचा मार्केटवर काय परिणाम होणार हे आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की ऑक्टोबर पासून आपल्या कपाशीचे बोंड फुलायला लागतात, ठीक आहे. म्हणजेच काय ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आपला कापूस घरी यायला लागतो, अल्पभूधारक छोटा शेतकरी हा कापूस विकायला लागतो, मार्केटमध्ये त्याचा कापूस यायला लागतो आणि ऑक्टोबरच्या दरम्यानच, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यानच सौदे कंप्लीट होऊन तिकडची सुद्धा कापूस भारतामध्ये येणार आहे. म्हणजेच दुसऱ्या देशातला कापूस भारतात येणं आणि आपल्या शेतकऱ्याचा उत्पादित झालेला कापूस मार्केटमध्ये येणं या दोन गोष्टी सोबत होणार आहेत. त्याच्यामुळे मार्केट हे दबावात राहणार आहे. हा एक मुद्दा लक्षामध्ये घ्या. आता दुसरा मुद्दा तुम्हाला अजून एक्सप्लेन करून सांगतो, तो म्हणजे काय की जागतिक बाजारपेठेच्या तुलनेमध्ये किंवा जगापेक्षा भारतामध्ये कापसाचे दर चढे आहेत. मग अशी जर परिस्थिती असेल तर भारतातला कापूस निर्यात होण्याची सुतनामही शक्यता नाही. म्हणजेच काय आपलं जे इथं उत्पादित होणार आहे हे निर्यात होणार नाही, परंतु बाहेरच्या देशामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय दर कमी आहे म्हणून तिकडचा कापूस भारतामध्ये आयात होणार आहे आणि त्या आयातीला केंद्र सरकार प्रोत्साहन देते. म्हणून मी टायटल टाकते की कापूस उत्पादकांनो घात झाला रे घात, आपला आपला घात केलेला आहे या सरकारनं आणि म्हणून तुमच्यावर त्या ठिकाणी तुमचा उत्पादन खर्च भरून निघतो की नाही अशी परिस्थिती आहे. पण याच्याही मध्ये आपल्याला दर काय मिळू शकतात यंदा मार्केटमध्ये याच्यावरही बोलणं गरजेचं आहे. तर केंद्र सरकारनं जो लांब धाग्याचा कापूस आहे त्याला काय भाव दिलाय 8,110 रुपये आणि मध्यम धाग्याचा कापूस 7,110 रुपये हा हमी भाव आहे. तर केंद्र सरकार या भावांना शेतकऱ्यांकडनं खरेदी करल, पण मार्केटमध्ये जे बाहेरचं मार्केट आहे की CCI ला न देता आपण जर मार्केटला कापूस नेला तर तिथं काय कापूस जाईल तर तो सरासरी 6.5, 7 ते 7.5, 6.5, 7 ते 7.5 हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापूस जाण्याची शक्यता या वर्षी आहे, हे लक्षात घ्या. आणि जर सरकारनं हा आयातीला प्रोत्साहन दिलं नसतं, आयात शुल्क रद्द केलं नसतं, तर कदाचित कापूस हा हमी भावाजवळ विकला असता किंवा हमी भावाच्या दोन पावलं पुढे जाऊन विकला असता आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दोन पैसे नफा मिळाला असता. म्हणून शेतकरी संघटना म्हणते, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, कारण तुम्ही आमच्या ताटात माती कालवता. आम्ही घाम गाळून जो शेतमाल उत्पादित करतो त्याला भाव न मिळू देण्याचं काटकारस्थान सरकार करतं. म्हणून सरकारचं कर्ज आणि सरकारचं वीज बिल आम्ही देणं लागत नाही, ही शेतकरी संघटनेची भूमिका आहे. आणि दुसरा मुद्दा काय, शेतकरी संघटना सध्या युवा आघाडी किंवा शेतकरी संघटना ठामपणे सांगते की ज्या ज्या शेतमालामध्ये सरकारचा हस्तक्षेप आहे त्या त्या शेतमालाच्या किमती वाढत नाहीत आणि त्या त्या शेतमालावर उत्पादित होणारा जो शेतमाल आहे त्याच्यावरची प्रक्रिया करणारे उद्योजक सुद्धा तोट्यामध्येच आहेत. आणि हे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ आणि कापसाचं आयात शुल्क. तुम्हाला काय वाटतं या कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.